सामुदायिक विवाहाची परंपरा श्री बाळासाहेब कासार, सुभाष अण्णा, त्यांचे सर्व सहकारी, मोठ्या प्रमाणात स्वयंसेवक वर्ग, जो तरुण वर्ग आहे, हा इथं उपस्थित आहे. जमलेल्या सर्व वधूवर बंधू आणि भगिनी, आपल्या सगळ्यांचं इथं स्वागत करत असताना बाळासाहेबांच्या आणि त्यांच्या सहकार्याचं अभिनंदन मी करणार. इलेक्शनचे दिवस आहेत, नाना अडचणींना त्यांना तोंडासमोर जाऊन यशस्वीरित्या परवानग्या काढल्या आणि गरीब गरीब जनतेला, ज्यांना लग्न विवाह परवडू शकत नाही किंवा परवडला तरी अत्यंत स्वल्प प्रमाणात करायला लागतो, पण त्यासाठी नारायण महाराजांनी सामुदायिक विवाहाची संकल्पना माझ्या समजुतीने इथं काढली आणि त्याचा प्रतिबिंब आदर्की येथे नेहमी उठत आहे. त्यामुळे जास्त मी काही बोलून आपला वेळ घेऊ इच्छित नाही. उन्हातान्हाचे दिवस आहेत. आत्ताच एका भगिनीला थोडासा त्रास झाल्याचं लक्षात आलेलं आहे. उन्हाळे पावसाळे या वधूवरांनी एकत्र राहून सुखाने समाधानाने राहावं इतकंच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद, शुभेच्छा, आभार.